कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
थोडी तरी शरम वाटली पाहिजे. दोन्ही मुद्द्यामध्ये या देशाचं, राज्याचं भलं आहे असं वाटतं का? मग कोणाचं समजून सांगावं का? कबरीची बेकबर केली आणि दिशा सालियनच्या ह्याच्यामध्ये आम्ही किती काही अंदर गेलो तर किती लोकांचा फायदा होईल, किती लोकांना त्याचा मला वाटते कुठल्या गोष्टीसाठी राज्यकर्त्यांना, मुख्यमंत्र्यांनी, पंतप्रधानांना कोणत्या गोष्टीवर लक्ष द्यावं? किती दुःखाची गोष्ट आहे. मुख्यमंत्र्याच्या मतदारसंघात, गृहमंत्र्याच्या मतदारसंघात दंगल होतं, शर्मिंदा नाही वाटत? याची तर शरम वाटायला पाहिजे, याची शरम वाटत नाही. आणि दंगल झाल्यानंतर कारवाईचे तुम्ही शस्त्र बाहेर करताय, थोडी तरी शरम वाटली पाहिजे. किमान नाही पूर्ण राजीनामा तर 2 दिवसासाठी तरी दिला पाहिजे, त्याची खंत व्यक्त केली पाहिजे. खंत व्यक्त करत नाही. और महाराष्ट्राचा सोडा, तुम्ही तुमच्या मतदारसंघातली दंगल रोखू शकले नाही. म्हणजे जिथं पाणी भेटते, जिथं विहीर आहे त्याच ग्राहकाला, त्याच माणसाला पाणी भेटत नाही, तर महाराष्ट्राला पाजणार कधी तुम्ही?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.